गाव कोणतं आहे तुमचं?
टोकावडं.
तर कोल्हे की आढळराव?
आढळराव.
आढळराव.
कोल्ह्यांनी काय केलं नाही आपल्या मावळासाठी? येऊन का तुम्ही बघा ना, काय नाही, नाही पाण्याची सोय नाही काही. 5 वर्षे त्यांनी येऊन सुद्धा बघितलं नाही. मतदानाच्या टायमाला आले, तिथून परत ते दिसले सुद्धा नाहीत. मला काय जास्त सांगता येणार नाही.
आढळराव?
आढळराव येतील. आढळराव यायचे यात्रेला, ये प्रत्येक म्हणजे यात्रेला कार्यक्रमाला यायचे ती त्यांच्या म्हणजे 10 ते 15 वर्षा काळामध्ये येऊन जायचे. त्याच्यामुळं कसं लोकांची बी समस्या म्हणजे असे आणि 101% दादा येणार.
मग असं होतं तर पाठीमागं लीड काय मिळालं कोल्हेंना?
आता लीड मिळालं म्हणजे कसं, आता नवीन नेता निवडून द्यायचा, त्याच्यामुळं ते हे केलं ना का बाबा हा काहीतरी करील. आता मस्त दादांनी 15 वर्ष हे केली, त्यांनी मस्त लोकांच्या सोया केल्या, पण आता हा बी काही करील, पण त्यांनी नाही काही करता आलं त्यांना.
मग आता यावेळी जनता
दादांच्या बाजूने.
गाव कोणतं आहे तुमचं?
साकुर्डी.
साकुर्डी. इलेक्शन सुरू आहे आता. हो. आढळराव येतील कोल्हे, काय वाटतं?
आता कोण आपल्या गाव हे तालुक्यातलं मी आढळराव आले पाहिजे ना.
कोण आलं पाहिजे? अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
आढळराव पाटील.
आढळराव पाटील येतील?
100%.
मग कोल्हेंना तर लीड होतं इकडं.
ना, आम्ही शिवसेनेचा माणूस आहे आणि आढळराव फिक्स आहे.
पण आता आढळरावांनी आता शिवसेना सोडून आता परत
गेलं तर आमच्या मनामध्ये आढळराव आहे, फिक्स आहे आणि आढळराव येणार.
का तुम्ही कोल्हे किती टायमाला आमच्या वाळदला आला, आमच्या पट्ट्याला आला?
आलाच नाही.
सांगा ना तुम्ही, याचं उत्तर द्या मला.
आपण संसदेत काम करायचं असतं खासदारांनी, गावगावी फिरायचं नसतं असं कोल्हेच म्हणतात.
मग त्यांचं PA तर यायला पाहिजे.
माणसं त्यांची आली पाहिजे.
नको का? नेतृत्व काहीतरी करायला पाहिजे ना.
आढळराव यायचे का?
हा.
हा.
आढळराव किती वेळा आपल्या भागात
हा, किती बारी आला आढळराव?
यायचे का नाही?
कोण?
आढळराव.
येणार ना, आले होते.
बर.
हा.
वाडगाव.
काय वाटतं, कोल्हे आले होते का या परिसरात?
नाही, ते एकदा आले, परत आले.
कधी आले ते?
ज्या टायमाला निवडणूक 5 वर्ष झाले, त्या टायमाला आले होते, तसे परत ते आले नाहीत आमच्याकडे.
हा, हा.
कोण जगले, कोण खाले का कोण मेले, त्यांनी तरी चौकशी करायला पाहिजे ना आमची. ठीक आहे, त्यांना निवडून द्यायचा प्रश्न काही नाही, पण त्यांनी काहीतरी ह्या गावासाठी करायला पाहिजे.
एवढं मोठं गाव आहे.
एवढं मोठं गाव आहे, आज रस्ते आहेत, कोणाला कामं नाही, कोणाला काही नाही.
अमोल कोल्हेने दिलं पाहिजे.
आणि अमोल कोल्हेंनी दिलं पण पाहिजे. त्या टायमाला आढळराव आला त्या टायमाला त्यांनी कामं पण दिली होती. बरं, अमोल कोल्हेंनी आतापर्यंत जसे निवडून गेले तसं त्यांनी चार आण्याचं सुद्धा आम्हाला काम करून दिसलेलं नाही. आमचं आम्ही वैयक्तिक आम्ही समजा बचत गटामुळं बोलतोय आम्ही, त्यांनी काहीतरी करावं आमच्यासाठी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
पण लोक म्हणतात तरुण आहे, त्यांना संधी
नाही, नाही, त्यांनी तरुण आहेच, त्यांना संधी द्यायला पाहिजे, मान्य आहे, पण त्यांनी काहीतरी तरुणपणाचा ह्या तरुणसाठी करायला पाहिजे का नको? आज एवढी शाळा शिकल्यात मुलं भिकाऱ्यासारखी हिंडतात. मग तरुण तडफड करणारा माणूस आहे, त्याने तरुणपणाचं त्याने हे दाखवायला पाहिजे ना आम्हाला इथं.
निदान प्रयत्न तरी करायला पाहिजे होते.
त्यांनी प्रयत्न जर केला असेल ना, त्यांना हसत आम्ही त्यांच्या मागं आजला जवळजवळ आता इथं कोणाला जरा विचारलं की ह्या बाईच्या मागं महिला किती आहेत, आयुष्यात महिला घेऊन मी उभी राहिले असते त्यांच्यासाठी, पण त्यांचे आम्हाला चित्र काही दिसलेले नाही. त्यांना जर या इथून पुढे जर चित्र दाखवायचे असेल तर त्यांनी आमच्या गावासाठी काहीतरी केलं पाहिजे.
हेच गाव का? काय वाटतं आता कोल्हे आणि आढळराव लढत होते, कोण आलं पाहिजे? कोणाकोण काय अपेक्षा पूर्ण झाल्या? कोण चांगला उमेदवार आहे?
चांगला उमेदवार अमोल कोल्हे.
अच्छा, आणि आढळराव?
आणि आढळराव चांगले, पण आता नवीन 5 वर्षात त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न मांडलेतच ना. दुधाचा प्रश्न असेल, तुमच्या कांद्याचा प्रश्न असेल, संसदेत मांडलाच ना.
त्यामुळे तुम्हाला कोल्हे आवडतात.
कोल्हे आवड.
तुम्हाला काय वाटतं, कोल्हे की आढळराव?
आढळराव तर चांगलाच माणूस आहे आढळराव.
जनतेतला माणूस आहे असं म्हणणं आहे. बर, आणि कोल्हे?
बोलले तर आपल्याला नाही अभ्यास भाऊ काही, आपण आढळी माणूस आहे मी पितो.
या परिसरात आले का कधी?
नाही नाही, आपलं काहीच नाही.
आलेच नाही. ते म्हणतात की जनतेमध्ये मिसळले नाही, असं त्यांचं म्हणणं आहे थोडक्यात.
बरोबर नाही, त्यांचं बरोबर आहे, ते आलेच नाही ना इकडं, आले नाही. पण जे संसदेत बोलायला पाहिजे ते बोललेले आहे त्यांनी. त्यांचं काम ते गल्लीत नाही, त्यांचं काम दिल्लीतच आहे ना.
गल्लीत काम नसतं, दिल्लीत असतं. बर,
बरं, मी काय म्हणतोय, ते मोदीचे पैसे आहे ना, मला काय भेटले पहिल्या हप्त्या भेटला, नंतर काय झालं मग, असं विषय असा आहे.
चला.
चौकशी तलाट्याकडे गेलते का?
चालत नाही समज ना.
काही संबंध नाही, तलाठीकडेच संबंध आहे. तहसील कार्यालयात किंवा तलाठ्यांना विचार, होईल तुमचा विषय.
बँकेत खातं बितं चालू आहे का बघा.
आहे ना.
जनतेचा पसंतीचा उमेदवार म्हणजे अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
हो.
आढळराव?
आढळरावची ख्याती नाही सांगता यायची, पण
अमोल कोल्हेची लाट आहे इकडं.
हा.
ठीक आहे, का बरं एवढं का पसंत तुम्हाला अमोल कोल्हे?
पसंत पवार साहेबांच्या सोबत एकनिष्ठाने राहिला पवार साहेबांच्यामुळे, त्याच्यामुळे.
पवार साहेबांच्या सोबत राहिल्यामुळं. बर, मग आता दिलीप मोहिते पाटील आढळरावांचा प्रचार करतात,
करणारच.
त्याचा काय फरक होईल?
हा, फरक पडणारच ना.
आढळरावांना मतं बी होतील, मतदान होईल आढळरावांना.
हा. हा, आढळराव मतदान होणारच तालुक्यात. दिलीप मोहितेचे आहे तशी हे, मग दिलीप मोहितेमुळं चांगले साथ भेटेल.
कोणतं गाव आहे तुमचं ताई? मंदुशेवरून आले. काय वाटतं?
काय वाटतं ऊन
कोल आता ऊन तर भरपूर आहे, तसं आता इलेक्शन पण आता प्रचार सुरू झालेला आहे. काय कोल्हे की आढळराव?
तसं आता नवीन पिढी जरा द्यायची, जुन्या पिढीला जरा मागं टाकायची. म्हणजे जुनी पिढी पुढं काहीतरी मुलांसाठी करू शकते. आपल्याला काहीतरी म्हणजे आता पुढे जायचंय बाबा. इथून मागं भरपूर आले गेले, आपला कांदा बटाटा सडतच चाललाय, काही मार्केटिंग नाही, काय नाही. त्याच्यामुळे पुढची पिढीला जर निवडून दिलं तर पुढची पिढी काहीतरी करल.
तर ते पाच वर्ष आता कोल्हेनं झालेली आहेत, झालेत का अपेक्षा पूर्ण?
हो. अपेक्षा नाही, पण तरुण वय आहे ना त्यांचं, करणार पुढं, का नाही करणार?
बर, आढळराव
आता जरा वयामानाने थोडेसे थांबायला पाहिजे.
त्यांनी थांबायला पाहिजे असं वाटतं. पण ते म्हणतात की मी सगळ्यात जास्त कामं केली कोल्हेंपेक्षा.
आमच्या भागात तर नाही काय केलं.
कोण मंदुशी साईडला?
हा, ह्या मावळ पट्ट्यात नाही काही, तिकडल्या मावळ पट्ट्यात भरपूर केलं.
बर, आणि कोल्हे आले होते का तुमच्या भागात?
हो, भरपूर वेळा येऊन.
किती वेळा आले?
असे म्हणजे कधी पोरांचा कार्यक्रम काही असला तर.
काय काय कामं झाली ताई तुमच्याकडे?
कामांचं म्हणजे जास्त करून अण्णांनी आमच्याकडे कामं केलेली आहेत.
दिलीप मोहिते पाटील.
हा, त्यांनी केलेले आहेत, काही भंडारे वगैरे त्यांनीच केलेले आहेत.
पण आता दिलीप मोहिते पाटील तर त्या यांच्या आढळरावांच्या साईडने आहेत.
आता सगळे सासून आली, उद्या सासूचा काळ बदलतच चालतो.
हां.
सासू मागे राहते, सून पुढे जाते, असंच चालतं, दुसरं काय.
पण आता दिलीप मोहिते पाटील तुम्हाला त्यांनी सांगितलं की आता आढळरावांना मतदान करा, मग कशी राहील परिस्थिती?
हां, ते आपल्या मनावर आलं ना, नवीन पिढी
हां हां. तुम्हाला असं वाटतं एक संधी कोल्हेंना दिली पाहिजे?
कोल्ह्यांना द्यायची, मग नंतर ते काय करतील त्याच्या पुढील दुसरे उतरतील. नाही केलं वेगळे.
नाही पटले तर वेगळे करू.
आता ते तसंच आहे, ही बायको नाही आवडली दुसरी करतोच, तिला रिटायरमेंट करतोच तो, का तर बाबा हिच्यात काहीतरी दोष आहे.
बर.
तसंच होणार पुढची पिढी.
अच्छा अच्छा. आणि तुम्ही काय आता ग्रामपंचायत सदस्य वगैरे काय आहेत का तुम्ही तिकडे?
काय नाही, काय नाही, फक्त बचत गटात आहे आणि नोकरी कारण बाहेर आहे, त्यांना आपल्या इकडे काही व्यवसाय नाही, त्याच्यामुळे बाहेर पडणं गरजेचं आहे.
हां हां. धन्यवाद.